आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील की काय, किंवा त्यांनी एकत्र यावं अशी चर्चा होते. मला तुमचं मत हवंय. अनेकांना असं वाटतं की दोन्ही भाऊ हे संपले आहेत किंवा बाजूला पडले आहेत किंवा राजकारण महाराष्ट्राचं बदललंय, सत्ताकारण बदललंय, नव्या एम एम आर रिजनच्या अर्थकारणामध्ये दोन्ही भाऊ एकत्र आले तर ते टिकणार नाहीत, ठाकरे ब्रँड हा रिवाईव्ह होणार नाही. तुमचं मत काय?
असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचा दुष्ट हेतू दुष्ट हेतू हा आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी माणसाच्या पर्यंत पोहोचलेला आहे की देशातल्या दोन गुजराती नेत्यांना आणि तिसरा एक गुजराती नेता म्हणजे अदानी, या दोन नेत्यांना ही सगळी मुंबई ही अदानीच्या घशात घालायची आहे. हे ठाकरे म्हणतात म्हणून नव्हे, बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरे म्हणतात म्हणून नव्हे, तर वस्तुस्थिती आहे, घालायची आहे. बर, वर्षा दीड वर्षापूर्वी अमित शाह जे देशाचे गृहमंत्री आहेत ते एकदा काय बोलले होते की मुंबई ताबे में लेना हमारा बहुत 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 पुराना सपना है. म्हणजे कधीपासूनचा सपना आहे? एकशे सहा हुतात्मे ज्या मोरारजी देसाईंच्या मुळे ही मुंबई आम्हाला मिळण्याकरता आम्हाला द्यावे लागले, बलिदान द्यावं लागलं, तेव्हापासून या नेत्यांच्या डोक्यामध्ये आहे की मुंबईवर ह्यांची वक्रदृष्टी आहे. चारी बाजूने हे मुंबई आर्थिकदृष्ट्या खिळखिळी करतायत, प्रत्येक उद्योगधंदा हे इथून घेऊन जात आहेत, प्रत्येक गोष्ट ही गुजरातच्या हिताचीच करतायत. आता जी बुलेट ट्रेन येणार आहे ती बीकेसी मध्ये येणार आहे. बीकेसी मध्ये माणूस ट्रेन मध्ये बसेल, गुजरातला जाऊन काम करेल, गुजरातचा आर्थिक विकास करेल आणि सगळं तिथं पाणी द्या, संडास द्या, शौचालय द्या, साफसफाई द्या, नागरी सुविधा द्या, हे मुंबईनं करायचं की जेणेकरून ह्या मुंबईचं महत्व कमी करायचं. ही खूप गंभीर गोष्ट आहे. आज धारावी सारखी झोपडपट्टी अदानीला तुम्ही दिलीत, त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही अदानीला काय काय देताय, किती एकराचे भूखंड देताय, किती पर्सेंट टी आर देताय, आपलं टीडीआर देताय, सत्तर टक्के टीडीआर टीडीआर दिला आणि गव्हर्नमेंटने कायदा असा केला की मुंबईमध्ये कोणालाही टीडीआर विकत घ्यायचा असेल तर चाळीस टक्के तो अदानीकडूनच घेतला पाहिजे. कुठला हा नियम, कुठला हा कायदा? आणि म्हणून मराठी माणसापर्यंत हा दुष्ट हेतू जो भारतीय जनता पार्टीचा आहे तो पोहोचलेला आहे. मी आज सांगतो, तुम्ही म्हटलात दोन्ही भावांचं महत्व संपलं वगैरे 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 वगैरे, मी हेच आज सांगतो की दोन्ही भावांनी एकत्र येणं ही आज काळाची गरज आहे. यायचं न यायचं हे त्यांचं त्यांनी ठरवायचं, आम्ही सांगणारे कोण? यावेत अशा प्रकारचं सकारात्मक विधान पहिल्या दिवसापासून मी करतोय.
पक्ष तुमचे एकमेकांना तसेच ठेवा, पक्ष काय कोण कोणाच्या मध्ये मर्ज करू नका. परंतु आपण अनेक युत्या करतो, आघाड्या करतो, जागांचं वाटप करतो, शेअरिंग करतो, त्याप्रमाणे सीट शेअरिंग वगैरे करा प्रत्येकाच्या ताकदीप्रमाणे. आता प्रत्येकाला आपापली ताकद माहिती असली पाहिजे. खरोखर जर जुळवायचं असेल तर त्या ठिकाणी तू किती नि मी किती, तुझं किती नि माझं किती, यापेक्षा महाराष्ट्र तुम्ही जर खरोखर म्हटला की आमची भांडणं ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा छोटी आहे, हे तुम्ही बोलण्याकरता केलं का खरोखर तुमच्या मनामध्ये हा हेतू आहे का खरोखर एकमेकाला राजकीय चितपट करण्याकरता ही वक्तव्य आहे? कारण आता हळूहळू तसा वास यायला लागलाय. राजकीय चितपट करण्याकरता एकमेकाला जर वास होत असेल तर हे नुकसान महाराष्ट्राचं होईल, आणि ते जर महाराष्ट्राचं नुकसान झालं तर हा महाराष्ट्र मला वाटत नाही की तो आम्हाला कधी क्षमा करेल. पण हे दोन भाऊ एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले तर मग पैसे असू दे नसू दे, किती शेटजी येऊ दे भटजी येऊ दे, नाही तर आणि कोणी येऊ दे, महाराष्ट्रातली जनता या दोन भावांच्या पाठीमागे उभी राहील.
हम्म.
आणि ज्यांचं कोणाचं स्वप्न आहे मुंबई ताब्यात घ्यायचं ते स्वप्न पार धुळीला मिळेल आणि पुढच्या पन्नास वर्षात पुन्हा ते स्वप्न हे बघू शकणार नाहीत, इतके भुईसपाट होतील.
Bhaskar Jadhav, एक प्रश्न असा आहे की दोन्ही भाऊ जर का मुंबईच्या निमित्तानं एकत्रित आले तर त्याचा परिणाम तुम्हाला कोकणात आणि उर्वरित महाराष्ट्रातही होईल असं वाटतंय?
निश्चितपणे होतच असतो. प्रत्येकाचा प्रत्येकाचा फायदा हा होतच असतो. आम्हाला होईल त्याच्यापेक्षा त्यांनाही तो त्याचा फायदा आमचा होणारच आहे. आज नाही म्हटलं तरी आज आमचे थोडेस नाईलाज झाल्यामुळं आज आमचे वीस खा आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, अनेक ठिकाणी आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत. शेवटी काही हे थोड्याफार मतांना हरले असतील. शेवटी नव्याण्णव जर बेरीज असेल तर जोपर्यंत त्याच्यामध्ये एक ऍड होत नाही तोपर्यंत शंभर आकडा पुरा होत नाही. त्यामुळं नव्याण्णवला जितकं महत्व आहे तितकंच एकला महत्व आहे, म्हणून शंभर होतं. त्यामुळे कुणी कोणाला अंडर एस्टिमेट करण्याची गरज नाही. इथं जर खरोखर महाराष्ट्रामध्ये आता राज साहेबांनी आमची भांडणं महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठी असं फक्त भाष्य केलं, पुढे काय, पुढे चर्चा पुढे सरकायलाच तयार नाही. ती चर्चा सरकवली पाहिजे ना. तुम्ही भाष्य केलं, तुम्ही प्रस्ताव मांडलात, समोरून उद्धव साहेबांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. आता तो प्रस्ताव पुढे जाण्याच्या दृष्टीनं तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे.
पण असं होऊ शकत नाही का की राज ठाकरेंकडं त्यांच्या शिवतीर्थ या अपार्टमेंटवर, त्यांच्या घरी राज ठाकरेंकडं यावेळेस तुम्ही प्रस्ताव घेऊन गेलात कोणी, म्हणजे उद्धव ठाकरेंकडनं आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा अन्य कोणी, अनिल देसाई, सुभाष देसाई, अनिल परब फॉर एक्झाम्पल, हे जर का राज ठाकरेंकडं त्यांच्या घरी प्रस्ताव घेऊन गेले, जसं मनसेकडनं हे सांगितलं जातं की यापूर्वी दोन वेळा बाळा नांदगावकर मनसेकडनं प्रस्ताव घेऊन मातोश्रीवर गेले होते, यावेळेस यांनी यावं, तर कोणी येत नाहीये.
खरोखर तुम्हाला महाराष्ट्राचं ही खरोखर तुम्हाला आमच्या भांडणापेक्षा महाराष्ट्राचं हा हा ज्या वेळेला राज साहेबांनी, आता ह्या वादात फार आपण काय जायचं नाही, कारण आम्ही काय बोलायचं यापेक्षा त्या दोन भावांनी हा निर्णय घ्यायचा आहे. ज्या वेळेला राज साहेबांनी हा शब्द प्रयोग केला की आम्हाला एकत्र यायला काही हरकत नाही, मला उद्धव बरोबर काम करायला काही मला अडचण नाही, आम्ही एकत्र काम केलेलं आहे, आमची भांडणं छोटी आहेत, महाराष्ट्राचं हित मोठं आहे, असं ज्या वेळेला म्हटलं जातं, हे म्हणत असताना पूर्वी दोन वेळेला उद्धव साहेबांनी प्रस्ताव नाकारला असं तुम्ही म्हणता. माझ्याकडे काही माहिती नाही, मी त्या कुठे कुठल्याही प्रकारात कुठल्याही बैठकीत मी नव्हतो. पण हे जर दोन वेळा त्यांनी प्रस्ताव नाकारल्यानंतर तिसऱ्यांदा राजसाहेब का बोलले? का बोलले? त्यांना माहित होतं ना दोन वेळेला प्रस्ताव नाकारले म्हणून. म्हणून त्यांना खरोखर जर काही चांगलं घडवायचं असेल तर मागचं काढण्यात काय अर्थ नाही. हे घडतच असतं, वेगवेगळ्या पक्षामध्ये नाही का घडत असतं. भाजपाने त्यांना अनेक वेळाला बरोबर घ्यायचं आमिष दाखवलं, त्यांनी बिनशर्त पाठिंबा त्यांना लोकसभेला दिला, त्यांना विधानसभेला बरोबर घेतलं का? त्यांना संधी दिली का? त्यांचा वापरच करून घेतला ना. त्यामुळं असं कोणी काय केलं कोणी काय केलं यापेक्षा खरोखर महाराष्ट्राचं हित जर तुम्हाला साध्य करायचं असेल तर मागच्या पुढच्या गोष्टी न काढता दोन पावलं तुम्ही पुढे या ना. तुम्ही काय नाही आम्ही काय, मी त्या प्रक्रियेमध्ये नाही. मला जर उद्धव साहेबांनी घेतलं तर मी नक्की हे जुळवणार नाही, बरोबर घेतलं मला तर.
हम्म.
काही लोकांना हे जुळवायचं की नाही मला माहित नाही, मला माहित नाही, परंतु माझं तर माझं तर
पण तुम्हाला असं वाटतंय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे?
हा
तुमचं हे ठाम मत आहे, समज आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत.
हो, ह्या मताचा मी ठाम आहे. पण याचा अर्थ असं नाही की बाळा नांदगावकर म्हणतात की पूर्वी आम्ही दोन वेळा गेलो तो प्रस्ताव, ते प्रस्ताव देऊन सुद्धा तिसऱ्यांदा राजसाहेबांनीच तो उल्लेख केला ना,
हा, म्हणजे यावेळेस नव्यानं आहे, म्हणजे दोघांनाही वाटतंय असं दिसतंय.
नव्यानं आहे. दोन वेळा तुम्ही जर तुम्हाला दोन वेळा तुम्हाला जर वाईट अनुभव आला असं तुम्ही म्हणता, मी नाही म्हणणार. आपण असं म्हटलं पाहिजे, तिसऱ्या वेळेला प्रयत्न करून बघू.
हम्म.
आणि म्हणून तुम्ही जे काय बोललात ते खरोखर उद्धव ठाकरेंची राजकीय अडचण करण्याकरता बोललात की तुम्हाला खरोखर महाराष्ट्राचं हित साध्य कर, हे मी आज पहिल्यांदा बोलतोय. हे ठरवण्याची वेळ आता आली आहे.
हम्म.
त्यामुळे तू तू मी मी करणं दोघांनीही करू नये एवढंच मी सांगेन. आणि मधल्या लोकांनी फार बोलू नये.
यस.